बदलापूर परिसरातील हीच ती शाळा आहे ज्या ठिकाणी खरं तर कथित बलात्कार आणि विनयभंगाचा प्रकार उघडकीस आलेला आहे. दोन लहान म्हणजे जवळपास साडेतीन ते चार वर्ष वयोगटातल्या मुलींच्या संदर्भातला हा घृणास्पद प्रकार जो आहे तो या शाळेमध्ये जो आहे तो उघडकीस आल्याचं बघायला मिळत आहे. आपण बघतोय की हेच ते वर्ग आहेत ज्या ठिकाणी त्या दोन मुली ज्या आहेत त्या शिकत होत्या. छोटा शिशू खरं तर या वर्गामध्ये या दोन मुली या ठिकाणी शिकत होत्या आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं हा शाळेचा वर्ग सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी या ठिकाणी अनेक मुलं खरं तर शिकण्यासाठी येतात. लहान छोटा शिशू या वर्गामध्ये महत्त्वाच्या अनेक गोष्टी शिकवल्या जातात. काय चुकीचं आहे, काय चांगलं आहे, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या वर्गामध्ये शिकवल्या जातात. मात्र याच वर्गामध्ये अतिशय घृणास्पद असं जे आहे ते प्रकार उघडकीस झालेला आहे. कारण या वर्गातल्या दोन मुलींना खरं तर बाथरूमसाठी घेऊन जाणाऱ्या एका याच शाळेच्या कर्मचाऱ्यांना विनयभंग आणि बलात्कार केल्याचा आरोप जो आहे तो पालकांनी केलेला बघायला मिळतो आहे. आपण बघतोय की शाळेच्या याच ठिकाणून जे आहे ते या लहान मुलींना खरं तर बाथरूमसाठी घेऊन जाण्यात यायचं आणि तशाच पद्धतीनं बारा आणि तेरा तारखेला दोन मुलींना याच ठिकाणून बाथरूमला जे आहे ते याच शाळेच्या एका सेवकाने नेलं आणि आपण बघतोय की हे बाथरूम आहे आणि याच बाथरूममध्ये खरं तर हा प्रकार जो आहे तो झाला असल्याचं दिसून आलेलं होतं. खरं तर या दोन मुलींच्या बाबतीत अतिशय वाईट असा हा प्रकार झालेला आहे आणि आपण बघतोय की बाथरूमला जेव्हा लहान मुलं जातात त्यानंतर खरं तर त्यांच्यासोबत महिला सेविका असणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र हा रूल जो आहे तो शाळेने तोडलेला आहे हे या प्रकारावरून सिद्ध होतं. आपण बघतोय की याच ठिकाणी खरं तर हा बाथरूमचा परिसर आहे, मात्र बाथरूमच्या परिसरामध्ये कुठलंही सी सी टी व्ही तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार नाही. कारण ज्या ठिकाणी लहान मुलं आहेत, मुली आहेत त्या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी सी सी टी व्ही जे आहे ते लावणं अपेक्षित आहे असं देखील म्हटलं जात आहे. मात्र इथे या परिसरामध्ये जे आहे ते कुठल्याही पद्धतीचं सुरक्षेचं एक सी सी टी व्ही जे आहे ते सध्या दिसून येत नाहीये. आणि दुसरा असं म्हण आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं खरं तर हा आरोप पालकांतर्फे करण्यात आलेला आहे, वैद्यकीय चाचणी जी आहे ती मुला मुलींची करण्यात आली आणि त्याच्यातून देखील हा प्रकार उघडकीस आलाय. मात्र तरी देखील ज्या पद्धतीची टाळाटाळ एकूणच या प्रकरणामध्ये झाली, ज्या पद्धतीचं खरं तर गांभीर्य या प्रकरणाच्या माध्यमातून घेणं गरजेचं होतं, मात्र ते घेतलं गेलं नाही आणि त्याचा उद्रेक जो आहे तो बदलापूर रेल्वे स्टेशनवर बघायला मिळाला होता. पालकांनी आणि समस्त संतप्त झालेल्या बदलापूरच्या नागरिकांनी त्या ठिकाणी रेल रोको केलाय आणि आपला संताप जो आहे तो त्या ठिकाणी व्यक्त केलाय. मात्र ज्या पद्धतीचं कृत्य त्या आरोपीने केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीचा आरोप सध्या पालकांनी त्यांच्यावर केलेला आहे, एकूणच या प्रकरणावर गांभीर्यानं घेण्याची गरज असल्याचं देखील सध्या म्हटलं जात आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराचं प्रकरण दिवसेंदिवस वाढत चाललंय असं एकीकडे दिसून येत असताना अगदी लहान मुलींच्या बाबतीत अशा प्रकारचं हे कृत्य जे आहे ते उघडकीस झाल्यानं सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतप्त लाट बघायला मिळतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.